समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. केमिस्ट संघटनेचे सर्वेसर्वा विजयभाऊ पाटील, जिल्हाध्यक्ष भरत सावंत, सहसचिव प्रकाश सूर्यवंशी, झोन संचालक अनिल देशमुख, खानापूरचे सेक्रेटरी अमित कोळी, पलूस तालुका अध्यक्ष संदीप पाटील, सचिव अमित जाधव, जयकर पाटील, शहराध्यक्ष किरण पोद्दार, कार्याध्यक्ष सचिन नावडे, शुभम यांनी पलूस तालुक्यातील पूररेषेतील केमिस्ट सभासदांचा पुरामुळे होणाऱ्या नुकसानीचा आढावा घेऊन त्यांचे पुरामुळे नुकसान होऊ नये म्हणून दुकानातील औषधे सुरक्षित ठिकाणी हलवण्याच्या सूचना दिल्या. तसेच सभासदांना रात्री अपरात्री काही मदत लागल्यास मदत करण्याचे आश्वासन दिले. तसेच स्वतःची व कुटुंबाची काळजी घेण्यास सांगितले.
नंदा मेडिकल धनगाव, तालुका पलूस, आपल्या सांगली जिल्ह्यातलं एक असं रिटेल दुकान की जिथं यापूर्वी दोन हजार एकोणीसला जो महापूर आला होता त्या काळामध्ये जवळजवळ या कप्प्यापर्यंत इथपर्यंत पाणी आलं होतं, इथं खालीपर्यंत पाणी आलं होतं. मग आपण आता आज जिल्हाध्यक्ष भरतराव, तालुका अध्यक्ष संदीप, आमचे झोनचे अनिल देशमुखे, आमच्या तालुक्याचे सेक्रेटरी अमित कोळी, आपले जिल्ह्याचे सहसचिव प्रकाश सूर्यवंशी, आपले संघटनेचे जयकर पाटील, अमित जाधव सचिव आणि शुभम, हे सगळे लोक आज नंदा मेडिकल यांच्याकडे आलो. इथं येण्यापूर्वी आम्ही जवळजवळ आतापर्यंत दहा बारा शॉप आपली झाली, बुर्ली झाली, त्यानंतर आमनापूर झालं. तर त्या सगळ्या ठिकाणी आम्ही जे बघितलं ते त्यांना सूचना द्याव्या लागल्या. पण इथं तुम्हाला दिसतंय, इथं नंदा मेडिकलमध्ये आलो त्यावेळेला ह्या व्यक्तीनं इथं येण्यापूर्वी, आपण पोचण्यापूर्वी जिथपर्यंत पूर्वी पाणी आलंय ते सगळे जवळजवळ कप्पे मोकळे केले आणि तयारी चालू केली. आता इकडचंही काम चालू आहे बघा, तयारी केलेली आहे की अशा प्रकारे नुकसान पुन्हा आपलं होऊ नये आणि त्या नुकसानीची झळ आपल्याला आणि आपल्यामुळे संघटनेला कुठला त्रास होऊ नये अशा प्रकारे काम करणाऱ्या केमिस्टचं मी अभिनंदन करतो. आणि तरी सुद्धा आता हे सगळं करून उद्या ते महापुराचं पाणी काय वाढलं, तुम्हाला माल काढण्यास काय मदत लागली, अजून राहिलेला माल काढायचा आहे, वर यायला लागलं किंवा गाडी बिडी लागली तर हे सुद्धा काढायला काय मदत लागली तर आपल्या तालुक्याचे सगळे संदीप पाटील, संदीप राडे पाटील आणि त्यांची सगळी टीम तुम्हाला शंभर टक्के सहकार्य करणार. आम्ही माझा स्वतःचा, भरतरावांचा आणि संदीप पाटील तालुका अध्यक्ष यांचा नंबर तुम्हाला कागदावर लिहून नावासहित देतोय. कुठल्याही क्षणी रात्री अपरात्री सुद्धा आम्हाला कॉल करायचा आहे आणि पूर्ण मदत घ्यायची आहे आणि शंभर टक्के तुमची स्वतःची कुटुंबाची काळजी तुम्ही घ्यावी अशी विनंती आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.